बुलढाण्यातील चिखली शहरात युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष विशाल काकडे यांच्यावर त्यांच्या पत्नीने गंभीर आरोप केला आहे. पतीने पेट्रोल टाकून जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार चिखली पोलीस ठाण्यात दाखल झाली असून या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष विशाल काकडे यांच्यावर त्यांच्या पत्नीने पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक आरोप केला आहे. या प्रकरणाची नोंद चिखली पोलीस ठाण्यात करण्यात आली असून विशाल काकडे यांच्या विरोधात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनुसार कौटुंबिक वादातून चिडलेल्या विशाल काकडे यांनी घरात पत्नीवर पेट्रोल ओतून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने ती बचावली आणि घटनेनंतर तिने तात्काळ पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे चिखली शहरात आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. विशाल काकडे हे काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांचे निकटवर्तीय असल्याने पक्षातही चर्चा रंगली आहे. दरम्यान पीडित महिलेच्या वडिलांनी मुलीला न्याय मिळावा अशी मागणी केली असून पोलिसांकडून तात्काळ आणि निष्पक्ष तपास होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. तपास अधिकारी शरद भागवतकर यांनी प्रकरणाची पुष्टी करत आरोप गंभीर असून तपास जलद गतीने सुरू आहे असे सांगितले आहे.
माझी मुलगी इथे चिखलीला, मी मंगरुळपीरचा राजेश संगत, माझी मुलगी चिखलीला विशाल काकडे म्हणून या व्यक्तीसोबत दोन हजार वीसमध्ये लग्न झालेलं आहे. सतत तेव्हापासून ती कधीच मला खुश दिसली नाही, कारण त्यांच्याकडून त्यांच्या कुटुंबाकडून नेहमी तिला काही ना काही त्रास चालूच राहायचा. अंतर्गत आपसात वादविवाद, तीन तीन नंदा तिच्या सासू सासरे आणि सवता नवरा जो आहे हा बाहेर तोंड मारत फिरणारा व्यक्ती आहे, याचे काही मुलींसोबत, काही लेडीजसोबत, काही दवाखान्यातल्या नर्सेस यांच्यासोबत अफेअर्स चालू आहे त्याचे, आजही चालू आहे.
अफेअर्स आहे.
आजही माझ्या मुलीने त्याचे फोन पकडलेत. जवळपास आमच्याजवळ त्याच्या चॅटिंग केलेल्या चारशे आणि चॅटिंगचे आहेत आणि दोन तीनशे फोटो आहेत त्याचे अशील, परंतु कोणाच्या लेकीबाळीचे नावं खराब करायचे नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ते पब्लिश करत नाही आहोत. परंतु या नालायकाला अद्दल घडलीच पाहिजे ज्याने माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहे. आज तर त्यानं हद्दच केली की माझ्या मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून अक्षरशः तो जाळत होता नालायक. माझ्या मुलीचा तिच्या आईला फोन आला तेव्हा तिच्या आईला ईश्वराने काय बुद्धी दिली तर तिला सुचलं, तिनं सरळ म्हटलं की बेटा तू कसंही आतमध्ये धावत जाय आणि अंदर लॉक करून तुझं जीव वाचव. त्यामुळे ईश्वराच्या या दिलेल्या बुद्धीमुळे माझ्या मुलगीचं आज जीव वाचलो, माझी मुलगी माझ्यासोबत आहे. तरी चिखलीकरांना माझी विनंती आहे की सगळ्यांना की अशा नालायक कुटुंबाला तुम्ही कसे सहन करता?
ती सुखरूप आहे.
या नालायक कुटुंबावर जे लोकांवर अन्याय करतात त्यांच्यावर चिखलीकरांनी विरोध दर्शवून काही ना काहीतरी माझ्या मुलीला न्याय द्यावा.
बस हीच अपेक्षा आहे.
समस्त चिखलीकरांकडून माझी हीच अपेक्षा आहे.
आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे नमिता रिक्की काकडे, राहणार जुनेगाव चिखली, यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांचे पती विशाल उर्फ रिक्की काकडे यांच्यात काही दिवसापासून घरगुती कारणावरून वाद सुरू होते. तसेच वाद सुरू असून त्यांच्या त्यांचे काही महिलांबरोबर मुली मुलींबरोबर त्यांच्या पत्नीला संशय होता की त्यांच्या पतीचे बाहेर अफेअर सुरू आहे, यांच्यावरून ते वाद झाला. आज रोजी त्या वादावरून वाद सुरू असताना फिर्यादीची सासू आणि ननद या वरती बेडरूममध्ये गेल्या. बेडरूममध्ये जाऊन त्यांनी आपल्या मुलाला रिक्की काकडे याला आज हिचे वागणे नेहमीचे झालेले आहे, हिला आज काटा काढूनच टाकू असे सांगून चिथावणी दिली. वरून आरोपी विशाल उर्फ रिक्की काकडे यांनी घरात ठेवलेल्या प्लॅस्टिकच्या बॉटलमधील पेट्रोल हे फिर्यादीच्या अंगावर ओतून घरात किचनमधील गॅस सुरू करून त्याच्यावर तिचा पदर टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला, परंतु फिर्यादी यांनी तात्काळ बात आरडाओरड करून बाथरूममध्ये जाऊन आपला पेटलेला पदर हा विझवला आणि तात्काळ सदरची माहिती त्यांनी आपल्या आईवडिलांना दिली आणि आईवडिलांनी सदरची माहिती चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे साहेब यांना दिली आणि त्यांनी सांगितल्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो आणि फिर्यादीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिच्या आईवडिलांसमक्ष फिर्यादीने रिपोर्ट दिल्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास भूषण गावंडे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत आहे.